भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नांदेड येथे विविध सामाजिक, धार्मिक व राजकीय संघटनांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभा नांदेड दक्षिण व उत्तरच्या वतीने जिल्हा सरचिटणीस रविकिरण जोंधळे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आल्यानंतर ध्वजवंदना व त्रिशरण पंचशील घेण्यात आले. प्रारंभी समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. अभिवादन कार्यक्रमास शहरातील व परिसरातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर व दक्षिणच्या वतीने ध्वजारोहण केलेलं आहे. ध्वजारोहण प्रथमतः श्रद्धास्थळ भीमघाट येथे सकाळी 8:30 वाजता ध्वजारोहण केलेलं आहे आणि आता परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आजचा हा ध्वजारोहण केलेला आहे. ध्वजारोहणामध्ये धम्मध्वज गाथा आणि त्रिशरण पंचशील घेऊन आमच्या भावना आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पित केल्या आहेत. धन्यवाद.
काय सांगाल या निमित्तानं आज?
या निमित्तानं मला एवढंच सांगायचं की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला बौद्ध धम्म दिला आहे, त्या बौद्ध धम्माचं आचरण करून आपलं जीवन व्यतीत करावं, एवढं ही विनंती करतो.
आजच्या दिनी, आजच्या महापरिनिर्वाणानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी व त्यांच्या विचाराची अंमलबजावणी ह्या देशात झाली पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाचे जे संविधान लिहून ह्या देशातील शोषित पीडित माणसाला उभं करण्याचं काम केलं, त्या संविधानाची अंमलबजावणी ह्या देशात झाली पाहिजे. अशा प्रकारचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शोषित पीडित समाजांच्या विचारांची मागणी आहे. परंतु ह्या देशातील शोषित पीडितांचा दिवसेंदिवस आवाज ह्या ठिकाणी दाबला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्यासाठी ह्या देशाच्या राजकीय सत्तेमध्ये गेल्यानंतर ह्या देशातील शोषित पीडितांचे प्रश्न सुटले जातील, त्यासाठी राजकीय सत्ता हस्तगत करा अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मनोभावना होती. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जा आणि आपल्या स्वतःच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला सुद्धा शासनकर्ती जमात बनायची आहे, असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश दिला तो संदेश प्रत्येक या देशातील शोषित पीडित माणसाने घेतला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी आपल्या मताच्या रूपाने केली पाहिजे. अशा प्रकारची आजच्या प्रकरणी मी भावना समाजाकडून आणि शोषित समाजाकडून व्यक्त करतो.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या दिनाच्या निमित्त मी एवढं सांगू शकतो, मी महेंद्र पिंपळगावकर, सामाजिक राजकीय कार्यकर्ता असून आज 6 डिसेंबर निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरण करत मी आपल्या समाजाला एक विनंती करू इच्छितो की भारतीय समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचे काटेकोरपणे पालन करावे आणि भारतीय संविधानाचा यथोचित सन्मान करून तो अंगीकृत करण्याचा प्रयत्न करावा. एवढंच मी आजच्या या पावन दिनानिमित्त आपणास सांगू इच्छितो.
जय भीम, जय संविधान. मी अशोक तुळशीराम भवरे, भारतीय संविधानाचा प्रचारक आणि प्रसारक. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की ज्या महामानवाने वर्षानुवर्षे अत्याचार सहन करून सुद्धा सर्व समाजासाठी सर्व समावेशक समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित जे संविधान दिलेलं आहे, ज्या संविधानाच्या आधारे आपला पूर्ण देश चालतो, परंतु काही लोक हे शूद्रांनी लिहिलेलं आहे म्हणून याच्याकडे बघत नाहीत. तर माझी सर्व समाजाला अशी एक कळकळीची विनंती आहे की या महामानवाकडे सर्व समाजाचा हित, खास करून महिलांचं हित कसं आहे हे बघण्यात बाबासाहेबांनी फार मोठं कार्य केलेलं आहे आणि बाबासाहेबाचं हे अधुरं स्वप्न आपणाला पूर्ण करायचं आहे, हेच या अभिवादनासंबंध मला सांगायचं आहे. धन्यवाद. लॉर्ड बुद्धाचाही धन्यवाद. जय संविधान.
बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये सर्व समाज बांधव सादर करीत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही दोघंही पती पत्नी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे वाङ्मय आहे, साहित्य आहे, त्यामधले काही निवडक पुस्तकं घेऊन आमच्या मुलाबाळांना, समाजातील लहान लेकरांना ते देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार रुजवण्याचं कार्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आजच्या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आम्ही दोघं या ठिकाणी समवेत आलेलो आहोत. या ठिकाणी आपण ओके.
या महामानवाला मानवंदना देण्यासाठी आलेल्या सर्व बौद्धानुयांना माझी सूचना आहे. या गीतातून मी सांगतो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला पाळण्यापासून ते जाळण्यापर्यंत आपली सोय करून ठेवलेली आहे, म्हणून आपण त्यांना काय द्यायचं आहे, एका कवीने सांगलेले आहे, ते मी गीत गातोय. तुम्हा चालया जाने, तुम्हा चालया जाने, स्वतःचे पाय दिले त्या भीमरायाला, माझ्या भीमरायाला, आपल्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले. तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, त्या युगंधराने परवा नाही केली. विधेच्या बळाने ही कोटी जनता मेली, कायदा लिहोनी वाघावाने केली. रूपाने कायद्याच्या रूपाने कायद्याच्या तुम्हा माय बाप दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले.
आज 6 डिसेंबर आहे, ज्यांच्यामुळं आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास त्यांच्यामुळंच आहे. आणि आज 6 डिसेंबर असल्यामुळे त्यांना त्यांचा महापरिनिर्वाण दिनामुळे आम्ही त्यांना वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. मी आणि माझा परिवार, माझ्या लहान मुलांना सुद्धा या गोष्टीचा मी अनुभव देतो की पुढे पुढे चालून शिकवणार सुद्धा आहे की बाबासाहेबांमुळेच आम्हाला खायला घास आणि घ्यायला श्वास हे त्यांच्यामुळे, त्यांचीच देणगी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आज 6 डिसेंबर आहे, ज्यांनी ज्यांनी भीमाला चितेवर पाहिले त्यांनी कोटी कोटी अश्रूंचा आज पूर सुद्धा वाहिलेला आहे. आज प्रत्येक देशभरामध्ये महानिर्वाण परवान दिनाचा कार्यक्रम म्हणण्यापेक्षा दुःखद घटना झालेली आहे. हे कार्यक्रम म्हणता येणार नाही. एक कार्यक्रम म्हणजे एखादी चांगली घटना असते त्याचा कार्यक्रम असतो. हे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ह्या दुःखाचा डोंगर कोसळण्याच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम नसून हा दुःखाचा डोंगर आहे आपल्या पुढे. तर या महामानवाला आपण आज वंदन करण्यासाठी मी माझा सोनुले परिवारातर्फे माझ्या लहान बाळासहित पत्नीसहित मी यांना वंदन करण्यासाठी आलेलो आहे.
प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आम्ही या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तर्फे मी जिल्हाध्यक्ष म्हणून आमचे युवक अध्यक्ष, सरचिटणीस, सर्व सहकारी या ठिकाणी पुतळ्यासमोर अभिवादन करण्यासाठी आलो. आजच्या दिनानिमित्त आपण सर्वांनी घटनेची पायमल्ली होऊ नये त्याच्यासाठी सर्व भारताच्या नागरिकांनी प्रयत्नशील राहावं एवढंच अभिवादन प्रसंगी मी सांगू.